नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
कवठेमहांकाळ शहरामध्ये लवकरच शिवसृष्टी व अहिल्यासृष्टी उभी राहणार, याबाबतच्या कार्यवाहीचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभा करून शिवसृष्टी व अहिल्यासृष्टी उभी करावी, याबाबतचे निवेदन भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संजय आबा गिड्डे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबई येथे भेट घेऊन दिली आहे. यासाठी कवठेमहांकाळ शहरातील जुने बस स्थानक, जुने तहसील कार्यालय पटांगण व जिल्हा परिषदेची जागा सुचवण्यात आली असून याबाबत प्रस्ताव मागून पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.